नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव?
अ, दीपाली प्रवीण चव्हाण.
ओके. किती वय आहे तुमचं?
अ, तेहतीस.
अ, तुम्हाला डायबिटीस होता ना?
हो.
किती वर्षापासून?
अ, तीन वर्षापासून.
काय प्रॉब्लेम होते तुमचे? डायबिटीसमुळे काय त्रास व्हायचा?
मला सतत अ, चक्कर येणे, सतत ती चक्कर यायची, पायाला मुंग्या यायच्या आणि कायम निगेटिव्ह येणार.
हं? हं? ओके.
पॉझिटिव्ह असं काहीच वाटत नव्हतं.
हां, मग किती गोळ्या चालू होत्या तुम्हाला?
मग मला तीन तीन गोळ्या चालू होत्या. एक पंधराशे एम जीची होती, एक हजार एम जीची होती, एक दीडशे एम जीची होती.
हं.
अशा तीन प्रकारच्या तीन टाईम गोळ्या चालू होत्या.
ओके. मग तुम्ही आपलं हे औषध घेतलं का?
मग त्यानंतर मी हे औषध घेतलं.
अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी.
ते हां, अँटॉक्स टी आणि डी. आणि त्यानंतर म्हणजे तीन महिन्यात पूर्ण गोळ्या बंद झाल्या. पहिल्या चारच दिवसात मला तर अ, चांगला रिझल्ट आला त्याचा, की पूर्ण म्हणजे चा चौथ्या दिवसापासूनच मला जरा थोडं थोडं हे जाणवायला लागलं.
सगळ्या गोळ्या बंद?
आणि माझी साडेचारशे शुगर होती, त्यानंतर डायरेक्ट एकशे तेहतीसवर आली तीन महिन्यात.
अरे वा, व्हेरी गुड. चांगला रिझल्ट आला तुम्हाला.
तीन महिन्यात. हो, चांगला रिझल्ट.
मग आता तुम्हाला गोळी चालू आहे का?
नाही नाही, मला गोळ्या चालू नाही आहेत.
सगळं क्लिअर झालं?
सगळं बंद झालंय, ते सगळं क्लिअर आहे.
किती महिने झालं आता औषध घेताय?
औषध आता मी चार चार महिने झालं, चार पाच महिने झाले औषध घेते.
ओके. छान, म्हणजे चांगला रिझल्ट आला एकंदरीत तुम्हाला.
हो, चांगला रिझल्ट आला मला.
समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीने तुम्हाला आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
Welcome.